बेस्ट कामगारांनी जेवायचं कुठं? कॅन्टीनची अवस्था बघा काय झालेली आहे.
बाथरूम सारखी झाली आहे.
हे आहेत बेस्टच्या वांद्रे आगारातील वाहक आणि चालक.
बघा कामगारांवर काय वेळ आली आहे. नाही कॅन्टीन नाही ना कुठे काय रेस्ट रूम नाही नीट जेवायला. प्रत्येक जण आता बसमध्ये येऊन जेवायला लागलं.
उपहारगृहाअभावी त्यांचे हाल पाहून संताप व्यक्त केला जातोय. बेस्ट उपक्रमातील परिवहन विभागाच्या बस आगारांमधील उपहारगृहांची पुरती दुर्दशा झाली आहे. यामुळे बस वाहक आणि चालकांना बस गाडीतच बसून जेवणाचा डबा खावा लागतोय. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. तसं पाहायला गेलं तर बेस्टच्या आगारांमध्ये सोयीसुविधांची वानवा काही नवी नाही. प्रसाधनगृह, विश्रांतीगृहाची सुविधा नसल्याने वाहन चालकांचे अतोनात हाल होत असतात. उपहारगृह नसल्यामुळे वाहन आणि चालकांना जेवणाचा डबा खाण्यासाठी अनेकदा योग्य जागा मिळत नाही, तर विश्रांतीगृह नसल्याने विश्रांतीही घेता येत नाही. याबाबत यापूर्वी अनेकदा बेस्ट समितीमध्ये चर्चा देखील झाली आहे, मात्र कुठलाही तोडगा निघालेला नाही. बेस्टने उपहारगृह चालवण्यासाठी कंत्राट देण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यातील जाचक अटींमुळे कुणीही पुढं आलं नाही. त्यामुळे बस आगारांमधील उपहारगृहांची दुर्दशा जैसे थे अशीच आहे.